हॅलो गाईज, नमस्कार. मी प्रियंका, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे ओल्या नारळाच्या खोबऱ्यापासून बर्फी. तर ती साखरेची बर्फी बनवणार आहे. कशी बनवणार आहे ह्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. छान छान मी तुम्हाला रेसिपीज, मंडला आर्ट, जर माझे आम्ही जरी कुठे फिरायला वगैरे गेलो त्याचे किंवा अंशचे असे मी व्हिडिओ तुम्हाला अपलोड करून दाखवत जाईल. आणि तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंटमध्ये सांगा की माझा व्हिडिओ कसा वाटला आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you. हे बघा, मी नारळ फोडून घेतलेले आहेत असे. तर मी खिसून घेतलेले आहेत. नारळाचं खिस खिसून ठेवला आणि त्यानंतर बघा आता मी कढई गरम करायला ठेवते. त्यामध्ये एक दोन चमचे तूप टाकते आणि तुपामध्ये हा नारळाचा जो खिस मी खिसून घेतला होता हा पूर्ण त्यामध्ये परतून घ्यायचा चांगला. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण ते परतून घ्यायचं तुपामध्ये खोबऱ्याचं खीस. आता बघा, मी थोडीशी अर्धी वाटी दूध टाकणार आहे. दुधामध्ये पुन्हा त्याला असंच परतून घेऊन थोडंसं शिजवून देणार आहे आणि त्याच्यानंतर मी 1 चमचा वेलची पावडर टाकणार आहे. वेलची पावडर टाकणार आहे तर तो चमचा छोटा आहे तेवढी वेलची पावडर पुरेशी होती. जर तुम्ही एक्स्ट्रा टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता, असं काही नाही, ऑप्शनल आहे. जर नसेल टाकायचे, नाही टाकलं तरी चालेल, पण विलायची पावडर टाकल्यावरती खूप छान लागतात. 1 वाटीभर मी साखर टाकली, 1 वाटी आणि 2 चमचे टाकले आहे एक्स्ट्राचे. तुम्हाला जर जास्त गोड हवे असेल तर एवढी पुरेशी होती साखर. जर कमी गोड हवी असेल तर नंतरचे मी 2 चमचे टाकले, ते 2 चमचे नाही टाकले तरी चालेल. आणि नक्की करून बघा, बर्फी खूप छान होते.
हे बघा, असं पूर्ण साखर टाकल्यानंतर पण म्हणजे थोडंसं असं ओले होतात बर्फ, म्हणजे पाणी सुटतं साखरेचं आणि त्याच्यामध्ये तो जे आपण खोबऱ्याचा खीस आहे तो पूर्ण शिजून निघतो. त्यानंतर बघा, मी काजू बदाम चारोळे टाकलेले आहेत. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे टाकू शकता, नाही टाकले तरी चालेल, पण मी टाकते आणि खूप छान लागतात खातानाही दाताखाली आल्यावरती. आणि मग ते टाकल्यानंतरही थोडा वेळ मी परतून घेते. परतून घेतल्यानंतर ना बघा, आता मी त्याच्यावरती झाकण ठेवणार आहे, कारण आपण जे काजू बदाम वगैरे टाकलेले आहेत ते थोडेसे वाफून निघावेत म्हणून आणि खोबऱ्याचं खिसही थोडा वाफवून निघावा म्हणून मी झाकण ठेवते. बघा, आता झालेला आहे. तोपर्यंत आपण प्लेटला तूप लावून घेऊया. तूप लावल्यानंतर ना बघा, आता आपण जे वाफवून घेतलेलं होते खोबऱ्याचं खीस, सुकामेवा वगैरे, ते आता प्लेटमध्ये टाकून घ्यायचा. तूप टाकायचं म्हणजे बर्फी ज्यावेळेस काढताना ती चिकटली जात नाही आणि इझी निघते, म्हणून तूप टाकून पूर्ण प्लेटला तूप लावून घ्यायचं. बघा, आता हे 8 तास तरी ठेवायचं, म्हणजे ते छान होतात. बघा, अशा प्रकारे मी बर्फी बनवते. हे बघा, चिकटलीही नाही प्लेटला आणि हे अशा प्रकारे आपली बर्फी होती ओल्या खोबऱ्याची. नक्की तुम्ही करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मी कशी बर्फी बनवले ते हे सांगा. लवकरच मी तुम्हाला गुळाची पण बर्फी कशी बनवायची ते तुम्हाला व्हिडिओ शेअर करील. Thank you.